चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी केरळमध्ये दाखल झालेला मान्सून दुसऱ्याच दिवशी म्हणजे पंचवीस मे रोजी महाराष्ट्रात दाखल झाला आहे. भारतीय हवामान विभागानं ही माहिती दिली. मान्सूनची पुढची वाटचाल कशी असणार आणि महाराष्ट्रात कोणत्या भागाला काय अलर्ट देण्यात आलाय पाहूयात. नैऋत्य मान्सून आज पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी अरबी समुद्राचा काही भाग, संपूर्ण गोवा तसंच कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या काही भागात पुढे सरकला आहे. पुढच्या तीन दिवसांमध्ये नैऋत्य मान्सून मध्य अरबी समुद्राच्या काही भागात, मुंबईसह महाराष्ट्राच्या काही भागात, कर्नाटकसह बंगळूर आणि आंध्र प्रदेशच्या काही भागात पुढे जाण्याची परिस्थिती अनुकूल आहे, असंही हवामान विभागाने म्हटलं आहे.
आज पंचवीस मे रोजी साऊथ वेस्ट मान्सून हा तळकोकणामध्ये देवगडपर्यंत दाखल झालेला आहे. सर्वसाधारणतः जी सरासरी तारीख आहे महाराष्ट्र गोव्यामध्ये दाखल होण्याची ती पाच जून आहे. त्याच्या अगेन्स्टमध्ये आपल्याला दहा दिवस आधी तो दाखल झालेला आहे. पुढच्या तीन दिवसामध्ये सिनॉप्टिक्स कंडिशन्स फेवरेबल आहे आणि त्याच्या अनुषंगाने महाराष्ट्राच्या काही भागामध्ये इन्क्लुडिंग मुंबई तो दाखल होण्याची शक्यता आहे.
आज केरळ, कर्नाटक, तामिळनाडू या राज्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर कोकण, गोवा आणि महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान महाराष्ट्रात आज पंचवीस मे रोजी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा तसेच पुणे व कोल्हापूर व साताऱ्यातील घाट प्रदेशांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. या भागात काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर राज्याच्या उर्वरित भागाला येलो अलर्ट देण्यात आलाय. मराठवाड्यातील तुरळक ठिकाणी वादळ, विजांचा कडकडाट, चाळीस किलोमीटर प्रतितास वेगाने झंझावात आणि मुसळधार पावसाची शक्यता आहे. सोमवारी म्हणजे सव्वीस मे रोजी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जिल्हे तसंच कोल्हापूर आणि सातारामधील घाट प्रदेशांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर राज्याच्या उर्वरित भागाला येलो अलर्ट देण्यात आलाय.